अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नांदेड जिल्हा शाखा गोकुळनगर येथे गोरक्षण हनुमान मंदिर येथे बैठक संपन्न झाली. जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभ रीतीने मिळविण्यासाठी तीव्र आंदोलन करू, मराठवाडा अध्यक्ष वेंकट मुदिराज यांची गवाही.
हा बैठक घेण्याचा प्रमुख उद्देश असा आहे की आज जो आदिवासी कोळी समाजाचं जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्राच्यामुळे आज विद्यार्थ्यांना जे अडचण येत आहेत, सुशिक्षित बेरोजगारांना अडचण येत आहेत, प्रमाणपत्र असेल तर वैधता प्रमाणपत्र नाही आणि काही लोकांना प्रमाणपत्र पण नाही. ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या वडिलाचं झालेलं आहे, आईचं, बहिणीचं झालेलं आहे, भावाचं झालेलं आहे, अशाही लोकांना वैधता प्रमाणपत्र देत नाही. कायदा GR एकच म्हणते की सगळ्यांना सर्वप्रमाणे सर्व कागदपत्र पुराव्यानिशी जरी दाखल केले तरी प्रमाणपत्र देत नाही. तर आम्ही या सरकारला आव्हान करणार आहोत की बाबा आता येणाऱ्या विधानसभेला आज 3-4 महिने बाकी आहेत, शिल्लक आहेत, तर तुम्ही जर कोळी समाजाचे जर प्रश्न सोडवलं तर कोळी समाज तुमच्या पाठीमागे राहील. जर तुम्ही कोळी समाजाचे जर प्रश्न सोडवलं नाही तर जसं आज लोकसभेमध्ये जे परिस्थिती आज झालेली आहे या सरकारची, त्याच्याही पेक्षा बिकट परिस्थिती या सरकारची येणाऱ्या विधानसभेमध्ये होणार आहे. तरी वेळेच सरकारने हे सर्व बाबी लक्षात घेऊन आदिवासी कोळी समाजाचे जे औरंगाबादतील जे समिती आहेत त्या समितीचे कामकाज सुरू करावे आणि आम्हाला आमचे पुरावे सगळे भक्कम असताना, आम्ही ओरिजिनल आदिवासी असतानाही आम्हाला जे डावलण्यात येत आहे हे असं डावलू नये. आणि याच्या आम्ही या बैठकीनंतर आम्ही शासन दरबारी आमचे प्रश्न घेऊन जाणार आहोत की आणि त्यांना आम्ही अल्टिमेटम देणार आहोत की जर तुम्ही आमचे वैधता प्रमाणपत्र आणि जातीचे प्रमाणपत्र जर सुरळीतप्रमाणे दिलात तर आम्ही तुमच्या पाठीमागं राहू, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये कोळी समाज हा तुमच्या पाठीमागं राहणार नाही आणि कोळी समाज हे स्वतःच आपले माणसं आपले उमेदवार उभं करतील आणि त्या जिथं जिथं आमची ताकद आहे त्या त्या ठिकाणी आम्ही या सरकारला आमचा दणका दाखवून देऊ.
मी रमेश बावस्कर, अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज संघटना जिल्हाध्यक्ष संभाजीनगर. आज 16/6/2024 वार रविवार, आज विभागीय बैठक व्यंकटदादा मुदिराज यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जो काही आमचा जीवनमरणाचा प्रश्न आहे, जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र आणि आदिवासी उपाययोजना 2011पासून या 10 ते 12 वर्षापासून या लोकांनी आम्हाला या शासन स्तरावरील ज्या काही उपाययोजना यांच्यापासून जे वंचित ठेवलं, आज ही जी बैठक घेणं चालू आहे ही अंतिम आणि शेवटची ही एक बैठक आहे. यानंतर आम्ही मुंबईला जाऊन शासन दरबारी जाऊन आमच्या मागण्या या तीन चाकी सरकारने जर व्यवस्थित देण्याचं काम न केल्यास आम्ही एक भव्य दिव्य मोर्चा मान्य विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर इथं आयोजित करणार आहे. तरी आमचे प्रश्न मार्गी न लागला आहे तरी आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमच्या महादेव कोळी, मल्हार कोळी, ठोकरे कोळी यांची ताकद आहे. त्या समग्र महाराष्ट्रामध्ये 288मध्ये ज्या ज्या ठिकाणी आमच्या समाजाची प्रचंड आणि बहुमत आहे, 25 ते 30 हजार मतदान ज्या ज्या मतदारसंघात आहे त्या त्या ठिकाणी आम्ही आमच्या स्वतःच्या राजकीय पक्षाच्या अंतर्गत आम्ही यांना आमची ताकद काय हे आम्ही यांना दाखवून देऊ. हेच या बैठकीचा आज मुख्य उद्देश होता. आणि व्यंकटदादा मुदिराज यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयावर एक मोर्चा काढणार आहे. याच संदर्भात ही प्राथमिक बैठक होती. धन्यवाद.
आज या ठिकाणी अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज नवी दिल्ली शाखा जिल्हा नांदेड या ठिकाणी आमच्या समाजाचे नेते आदरणीय व्यंकटरावजी मुदिराज साहेब यांनी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. जिल्हास्तरीय बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे, आता शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे. आमच्या आदिवासी कोळी महादेव समाजाचे जे मुलं आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाही आणि जर मिळालं तर समितीनं ते प्रमाणपत्र व्हॅलिडिटी देत नाही, म्हणजे जात प्रमाणपत्र पडताळणी करून देत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आपल्याला या भारत देशामध्ये या भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर साहेबांनी घटनादत्त अधिकार या कोळी समाजाला घटनेमध्ये 29 क्रमांकावर दिलेला आहे. तरी पण सुद्धा आमच्या समाजाला वैधता प्रमाणपत्र व जातीचे प्रमाणपत्र ही हेळसांड होते. तरी शासनाला अशी या ठिकाणी या बैठकीच्या माध्यमातून विनंती आहे की कोळी समाजाचे विद्यार्थी सर्व समाज बांधवांना जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र द्यावा, एवढीच आमची या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद. Thank you.